महाड एमआयडीसीतील बंद कंपनीतून कोट्यावधींचा अंमली पदार्थ जप्त. महाड औद्योगिक वसाहतीतील एका रासायनिक युनिटवर छापा टाकून पोलीस व अंमली पदार्थ नियंत्रण विभाग यांच्या संयुक्त कारवाईतून जवळपास एकोणनव्वद कोटी किमतींचा किटामाइन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाड एमआयडीसीतील रोहन केमिकल्स या बंद कंपनीच्या प्रांगणात सुरू असलेल्या बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवर बुधवार तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही कारवाई करण्यात आली आहे. या ठिकाणाहून चौतीस किलो किटामाइन पावडर आणि तेरा किलो लिक्विड किटामाइन असा एकूण साठा जप्त करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या युनिटचा वापर कायदेशीर उत्पादनाऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जात असल्याचं प्राथमिक तपासातून उघड झालं. या बेकायदेशीर व्यवहारात अनेक व्यक्ती तसेच लहान रासायनिक युनिट सामील असल्याचा संशय असून सध्या काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. त्यामध्ये मच्छिंद्र तुकाराम भोसले, राहणार जिते, तालुका महाड, जिल्हा रायगड; सुशांत संतोष पाटील, राहणार मोहोप्रे, तालुका महाड, जिल्हा रायगड; शुभम सदाशिव सुतार, मूळ राहणार पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार नांगलवाडी, महाड; रोहन प्रभाकर गवस, राहणार चिंचोली बंदर, मालाड पश्चिम, मुंबई यांचा समावेश आहे. या प्रकरणी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अर्थात एनडीपीएस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. संपूर्ण गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी पथकाकडून माहिती गोळा केली जाते. या धडक कारवाईमुळे अंमली पदार्थांच्या बेकायदेशीर साखळीवर मोठा आघात झाल्याचं बोललं जात आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं पोलीस विभागातर्फे सांगण्यात आलंय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.